महाराष्ट्रामध्ये अनेक देवदेवतांच्या प्राचीन आणि पुरातन मंदिर आहेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे व भारताचे दैवत असणारे श्री महादेवांचे अनेक अवतार आहेत. त्यापैकीचा एक अवतार असणारे श्री धुळोबांचे व महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री धुळोबांचे अनेक ठिकाणी अनेक प्राचीन मंदिरे आहेत. तर धुळोबांचे त्यापैकीच एक असणारे मंदिर आज आपण पाहणार आहोत. तर हे मंदिर कोठे आहे ते देखील आता आपण पाहणार आहोत. चला तर मग.
नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. एक फलटण शेजारी असणाऱ्या म्हणजे सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात असणाऱ्या धुळदेव या ठिकाणी या ठिकाणी आज आपण देवाचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहे. हे मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहे. तर हे मंदिर नक्की कसे आहे आणि कधीपासून म्हणजे हे मंदिर आहे, अतिशय प्राचीन असं एक मंदिर आहे. धुळोबांचे छान असं एक मंदिर आहे. हे मंदिर पाहण्यासाठी आज आपण फलटण कसे आलेलो आहे. हे मंदिर कसं आहे चला पाहूया व्हिडिओमध्ये.
महाराष्ट्रातील अनेक भाविकांचे दैवत असणाऱ्या श्री धुळदेव यांचे मंदिर फलटण शहराच्या मुख्य ठिकाणापासून साधारणपणे तीन किलोमीटर अंतरावरती असणारे हा मुख्य मंदिराचा उत्तर प्रवेशद्वार आहे. हे मंदिर फलटणपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि पुणे पंढरपूर म्हणजेच पुणे पंढरपूर रस्त्यालगतच असणाऱ्या धुळदेव या ठिकाणी म्हणजेच आसू या गावाला जाताना हे मंदिर आपल्याला पाहायला भेटते. तर मंदिराचा हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. तर आपण चला मंदिर परिसरामध्ये प्रवेश करत आहोत. तर मंदिर परिसरामध्ये प्रवेश करताच आपल्याला दर्शनासाठी बाहेर बाहेर महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून आलेल्या भाविक आपल्याला बघायला भेटतात. तर आता आपण पूर्वाभिमुख असणाऱ्या प्रवेशद्वारातून मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर चला, धुळोबा यांनी दामासुरांचा वध केला होता. त्यांचे देखील या ठिकाणी एक आपल्याला दैत्य देखील हे बघायला भेटतात. दामासूर यांचा वध श्री धुळोबा यांनी केला होता. तर मुख्य मंदिराचा प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला मंदिरामध्ये जाण्या अगोदर आपल्याला हत्तीचे सुंदर असे शिल्प आणि दृश्य वृंदावन, त्याचप्रमाणे अनेक दीपमाळा आणि मंदिराचे भव्यता भव्यता दर्शवणारे सुंदर असे प्रवेशद्वार आपल्या नजरेस पडते. श्री शंभू महादेवांचा अवतार असल्याकारणाने धुळदेवांच्या मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला श्री नंदींचे दर्शन होते. सुंदर असा नंदीचे दर्शन घेऊन आपण मंदिराच्या आजूबाजूचे परिसर देखील पाहणार आहोत. तर सातारा जिल्हा हा वीरांचा जिल्हा आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी आपल्याला मंदिराच्या ठिकाणी आपल्याला अनेक विरगळी बघायला भेटतात. पूर्वीच्या काळी विरगळ वीरांच्या स्मरणार्थात बनवले जाते. तर मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वीच आपल्याला मंदिराच्या दोन्ही बाजूस आपल्याला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूस आपल्याला श्री गणेशांच्या मूर्ती पाहायला भेटतात. त्याचप्रमाणे श्री शंभू महादेवांचा नेत्र नेत्रांचे शिल्प देखील आपल्याला अतिशय सुंदर असे नेत्रशिल्प देखील पाहायला भेटते. तर मंदिराचा प्रवेश करतानाच आपल्याला मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला श्री गणेशांची ललाटपट्टी देखील पाहायला भेटते. तर <coughs> दगडी खांबांवरती उभा असणाऱ्या मंदिरामध्ये आपल्याला घोड्यांचे शिल्प देखील पाहायला भेटतात. तर घोड्यावरती बसलेले दे देवीचे आणि धुळोबांचे देखील या ठिकाणी आपल्याला दर्शन घेता येते. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे, बघू शकता आपण. तर देवाच्या घोड्याच्या पायाखालती देखील आपल्याला वाघ पाहायला भेटतात. अतिशय सुंदर असं कोरीव काम केलेलं देखील आपल्याला या ठिकाणी दगडामध्ये हे मंदिर आपण बघू शकता. देवीच्या घोड्याच्या पायाखाली देखील वाघ आपल्याला पाहायला भेटतो. अतिशय सुंदर असं. आणि त्याचप्रमाणे आपल्याला मंदिराच्या मध्य मध्यभागी सुंदर असे झुंबर आणि महादेवांचे फोटो देखील लावलेले पाहायला भेटतात. तर हे श्री धुळोबांचे अतिशय सुंदर असं आपण दर्शन घेत आहोत. तर हे बघू शकता. तर चला अजून आपल्याला आतमध्ये देखील जायचंय. तर मुख्य मुख्य देवांचे दर्शन आपण घेत आहोत. तर देवाला छान अशी पूजा केलेली आपल्याला बघायला भेटते. देवांना हार वगैरे घातलेले आहेत. तर अनेक भाविक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात. या ठिकाणी देखील खूप अशी गर्दी. हे देवाचे मुख्य पुजारी आहेत, यांच्यामुळे आपल्याला मंदिरामध्ये आतमधून जाऊन देवाचे दर्शन घेता येते. तर देवाला अर्पण करण्यात आलेले कापड काढून पुन्हा एकदा आपल्याला त्यांनी दर्शन घेण्यासाठी बोलवलेले होते. तर देवासमोरच आपल्याला पितळी घोड्यांचे किंवा देव विराजमान असलेला मूर्ती देखील पाहायला भेटते. तर आपले दर्शन झालेले आहे.
श्री महादेवांचे अवतार असणारे धुळोबांचे मंदिरे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत. धुळोबा म्हणजेच धनगर समाजातील कमळू शिंदे नावाचे महादेवांचे खूप असे ब भक्त होते. तर त्यांच्याच भक्तीला प्रसन्न होऊन श्री धुळोबा यांनी यांच्या घरात जन्म घेतलेल्याचे सांगितले जाते. त्याचप्रमाणे त्यांचा विवाह माळशिरस तालुक्यातील वाघमोडे घराण्यातील मिठाबाई यांच्याशी झालेला. त्यावेळेस त्यांच्या बहिणीने देखील म्हणजेच भिवाईंचे देखील फलटण तालुक्यातील कांबळेश्वर या ठिकाणी देखील प्राचीन असे नीरा नदीच्या किनारी बा फलटण तालुक्यातील मंदिर आहे. तर ते देखील मंदिर तुम्ही अवश्य पहा. अतिशय सुंदर असे हे मंदिर आहे. तर मिठाबाईचे आणि धुळोबांचे लग्न होताना भिवाई यांनी त्यांच्या कानातील एक कानकुडी म्हणजेच की दिली. त्यावेळेस त्यांच्या म्हणजे मिठाबाईच्या वजना इतके सोने वाघमोडे घराण्यांना धुळोबा यांच्या आईवडिलांना द्यायचे होते. तेव्हा त्यांनी ती कानकुडी दिली आणि तेव्हा त्यावेळेस देखील धुळोबांचा एक साक्षात्कार झालेलाचा दिसतो. तर धुळोबांच्या मंदिर परिसरामध्ये देखील आपल्याला अनेक देवदेवतांच्या मूर्ती पाहायला भेटतात. तर चला आपण श्रीकृष्णांचे दर्शन घेत आहोत. अतिशय सुंदर आणि रम्य परिसर आहे. म मंदिराच्या चारी बाजूस आपल्याला भिंती किंवा मंदिराचे ऑफिस देखील आपल्याला बघायला भेटतं. तर मंदिराच्या परिसरामध्ये अतिशय सुंदर उंचच उंच एक चिंचेचे झाड देखील आपल्याला बघायला भेटते. तर चला सद्गुरू श्री दत्तरायांचे देखील आपण दर्शन घेत आहोत. संपूर्णपणे मंदिर देखील आपण पाहू शकता. अतिशय सुंदर असे मंदिराचे शिखराचे काम देखील आपल्याला बघायला भेटते. चिंचेच्या झाडाखाली देखील आपल्याला दोन दीपमाळा दीपमाळा पाहायला भेटतात बघा. दीपमाळेच्याच म्हणजे चिंचेच्या झाडाखाली आपल्याला दीप प्रज्वलित केलेला देखील पाहायला भेटतो. तर पुन्हा आपण मंदिरामध्ये आलेलो आहे.
हा देव असा महाकालेश्वर. आपण दाखवताना काय दाखवायचं?
या काकांकडून आपण माहिती
उज्जैन दाखवायचं.
बरं, हां.
उज्जैन Mahakaleshwar.
घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
This temple connected in
हां.
बघूया काका आपल्याला
हां.
Ujjain Mahakaleshwar.
अजून काय माहिती देणार आहेत का.
ओके.
हे कनेक्टेड आहे, बरोबर.
तर बघू शकता अतिशय सुंदर असं न म्हणजे दीप प्रज्वलित केलेला आपण बघू
दाखवताना उज्जैन दाखवा तुम्ही. हा, उज्जैनचं ज्योतिर्लिंग कोण असलं तर
हां,
शकता आपण.
फक्त दाखवा.
उज्जैनचं महाकाल आहे त्यांचा अवतार.
हा उज्जैनचं उज्जैनचा महाकालेश्वर यांचा अवतार धूळ महाकालेश्वर यांची कथा आणि त्याच्या भक्ताच्या जीवनात व्यथा.
हां. हां, बरं. हां, हां. बरोबर. हां, धुळोबांचा. हां. हां. बर बर हां.
त्या कथा आणि व्यथाची सांगड मांडून भगवंतानी भरपूर परिश्रम घेतले.
बर हां हां हां. हां. हं.
जसं माणसाला बी घ्यावं लागलं, पण भगवंतानी परिश्रम घेऊन कसा कमलदेव शिंदेच्या भक्तीला आला, हिंदू समाजात त्याने जन्म घेतला, कन्या घुगऱ्या खाल्ल्या, ह्याची आपण तुम्हाला उद्याच्याला सांगणार.
हं. हं. हं, हं. हां, हां.
जी काय ती आव्हान करावं लागतं सगळ्या गोष्टी.
बर ठीक. तर तर मंडळी, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मंदिर अतिशय सुंदर आहे. या मंदिराला देखील अवश्य भेट द्या. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात असणारे हे प्राचीन असं धुळ धुळदेव यांचे मंदिर आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की.